अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 13 मार्च 2025 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या 13 मार्च रोजी आलेली आहे फाल्गुनी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण हुतांशी पौर्णिमा असेही म्हणतो आणि या दिवशी आपण होळी साजरी करतो. वर्षभरात ज्या 12 पौर्णिमा येतात त्यापैकी काही पौर्णिमा ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच ही फाल्गुनी पौर्णिमा म्हणजे होळी उपाय आणि सेवा करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी, वाईट जे काही आपल्या आयुष्यात असेल ते नष्ट करण्यासाठी ही हुतांशी पौर्णिमा म्हणजे होळी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष प्राधान्य दिले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच होळीच्या दिवशी करावायचे काही अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. हे उपाय खास करून तुमच्या आयुष्यातील दूर गेलेल्या, तुमच्या कुटुंबातून किंवा तुमच्या घरातून तुमच्यापासनं दुरावलेल्या एखाद्या व्यक्तीला पुन्हा परत आणण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतील. बऱ्याच वेळा असं होतं की समाजात आपल्याला मान सन्मान मिळत नाही, समाजात आपल्याला किंमत मिळत नाही. ज्या लोकांना आपण प्रेम देतो, ज्या लोकांवर आपण प्रेम करतो, तीच लोकं विश्वासघात करतात. ज्या लोकांसाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो तीच लोकं आपल्याला सोडून जातात. असं तुमच्यापासून दुरावलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी, तुमच्या आयुष्यातून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला पुन्हा परत ते स्थान देण्यासाठी, समाजात मान सन्मान प्राप्त करण्यासाठी, आपल्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती इन्क्रीज करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या होळीपासून जर तुम्ही हे उपाय केले किंवा या होळीपासून जर या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्याकडे लोक आकर्षित होतील, तुमच्याकडे लोक खेचली जातील. लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. समाजात तुम्हाला मान सन्मान प्राप्त होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. बाबा बघा, खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे, कारण ही पौर्णिमा अत्यंत प्रभावी आहे. जेव्हा आपण अट्रॅक्शन, वशकरण किंवा जेव्हाही असे काही विशेष उपाय करतो तेव्हा त्याची सुरुवात पौर्णिमा किंवा अमावस्येपासून करतो, कारण अमावस्या आणि पौर्णिमा या दोनही तिथी उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी तिथी असतात. त्यात ही पौर्णिमा तर सर्वात प्रभावी आहे. सगळ्यात पहिला उपाय हा लिंबांचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हे उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे 2 लिंबू.
खूप पिवळे नको, खूप हिरवे नको, असे मध्यम छान असणारे फक्त 2 लिंबू तुम्हाला घ्यायचे आहेत. दोनही लिंबू जे आहेत हे पौर्णिमेच्याच दिवशी तुम्हाला खरेदी करायचे आहेत. आता काय करायचं, दोनही जे लिंबू आपण घेतलेले आहेत त्या दोनही लिंबावरती मार्कर किंवा स्केच पेन किंवा ग्लिटरवाला किंवा कुठलाही पेन असेल पण तो काळ्या रंगाचा, काळ्या रंगाच्या त्या दोनही लिंबावरती म्हणजे काळ्या रंगाच्या पेनाने त्या दोनही लिंबावरती तुम्हाला ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे त्या व्यक्तीचं नाव आणि दुसऱ्या लिंबावरती तुमचं नाव. समजा एक लिंबू घेतलं त्यावर माझं नाव पल्लवी आहे, मी पल्लवी लिहिणार. दुसरं लिंबू जे घेतलेलं आहे त्या दुसऱ्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, आपल्याकडे खेचायचं आहे. आता ती व्यक्ती तुमचा पती असू शकतो, तुमची सासू असू शकते, तुमचा प्रियकर असू शकतो, तुमची पत्नी असू शकते किंवा तुमचा मित्र असू शकतो. जे कोणी असेल त्या व्यक्तीचं नाव दोन लिंबांवरती तुमचं आणि त्या व्यक्तीचं अशी दोन नावं लिहायची आहेत. आणि त्यानंतर एक तुम्हाला लोखंडाचा खिळा किंवा लोखंडाची सुई किंवा मग आपली जी स्टीलची <clears throat> सिल्वरमध्ये जी सुई असते तुम्ही ती घेतली तरीही चालेल. जे काही तुम्ही सुई किंवा जे काही लोखंडाचं तुम्ही घेतलेलं आहे ते दोनही लिंबांना एकत्रित टोचायचं आहे. दोन लिंबू छान घ्यायचे आणि दोनही लिंबांना तुम्हाला ती सुई किंवा जे घेतलेलं आहे लोखंडाचं तुम्ही तार सलई जे काही ते तुम्हाला एकत्रित टोचायचं आहे. म्हणजे त्या जे तुम्ही टोचलेलं आहे त्यामध्ये ह्या दोनही लिंबा तुम्हाला व्यवस्थित अटकवायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला लाल रंगाचं, काळ्या रंगाचं, हिरव्या रंगाचं किंवा सफेद रंगाचं एक कापड घेऊन त्या कापडामध्ये या दोनही म्हणजे ही दोनही लिंब त्या सुईसकट किंवा त्या ते जे कुठलं तुम्ही घेतलेलं आहे धातू तर त्या सगट तुम्हाला त्या कापडामध्ये गुंडाळायचं आहे. आणि त्यानंतर ही दोनही लिंब या पौर्णिमेपासून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती, मुख्य प्रवेशद्वाराला शक्य नसेल तर घराच्या आतमध्ये जो उंच भाग असेल, ज्याला आपण माळा म्हणतो, टेरेस म्हणतो, उंचवट्याचा जो काही वरचा भाग असेल तर त्या वरच्या भागात तुम्हाला अटकवायचे आहेत. म्हणजे त्या कापडासकट तुम्हाला त्या वरच्या भागामध्ये या दोनही लिंबा तुम्हाला लावायच्या आहेत. कमीत कमी ही पौर्णिमा संपून दुसरी पौर्णिमा येईपर्यंत म्हणजे कंटिन्यू एक महिनाभर ह्या दोन लिंबा जर तुम्ही तुमच्या घराच्या वरच्या भागात अटकवून ठेवल्या, तुमच्या घराकडे, तुमच्या कुटुंबाकडे, तुमच्या स्वतःकडे जी लोक तुम्हाला अपमानित करत होती ती लोक मान देतील, तुमच्याकडे लोक खेचली जातील, लोक ॲट्रॅक्ट व्हायला लागतील. जो मान सन्मान तुम्हाला नव्हता तो मान सन्मान तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती ज्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे ती व्यक्ती तुमच्या जवळ येईल.
दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी लागणार आहे चक्रफूल. कुणी त्याला चक्रीफूल म्हणतं, कुणी त्याला चक्रफूल म्हणतं. तुम्ही यूट्यूबला टाकलं किंवा तुम्ही गुगलला टाकलं सहज तुम्हाला दिसेल. मसाल्यांचे जे पदार्थ असतात त्यामध्ये दालचिनी, वेलची, लवंग, मिरी हे जे पदार्थ असतात त्यापैकीच मसाल्यांच्याच पदार्थांमध्ये हे चक्रीफूल येतं. हे चक्रफूल, चक्रीफूल तुम्हाला फक्त एक घ्यायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी एक चक्रफूल आणि एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं, पौर्णिमेला रात्री 11:30 ते 12 या दरम्यान, रात्री 11:30 ते 12, फार फार तुम्ही 9च्या पुढे केला तरीही चालेल. जे लोक लवकर झोपतात त्यांनी 9च्या पुढे केला, 9 ते 12 या दरम्यान केला तरीही चालेल. ग्लासभर पाण्यात हे चक्रफूल टाकायचं, त्या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवायचा. तुम्ही देवघराच्या समोर किंवा घरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात बसून हा उपाय केला तरीही चालेल. आपला उजवा हात त्या पाण्यावरती ठेवून द्यायचा, त्या ग्लासवरती. त्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र 21 वेळा म्हणायचा. ओम श्रीम ह्रीम, ज्या व्यक्तीला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे त्या व्यक्तीचं नाव ओम श्रीम ह्रीम सुहास वश वश स्वाहा. ओम श्रीम ह्रीम संध्या वश वश स्वाहा. सुहास आणि संध्या जिथे मी म्हटलेलं आहे तिथे तुम्ही तुमच्या पतीचं, प्रियकराचं, भावाचं, बहिणीचं, जे लोक तुमच्यापासून दुरावलेले आहेत त्या व्यक्तींचं तुम्ही नाव घेऊ शकता. ओम श्रीम ह्रीम सुहास वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सुहास वश वश स्वाहा. 21 वेळा हा मंत्र म्हणायचा. हे पाणी आहे हे रात्रभर झाकून आपल्या रूममध्ये किंवा जिथे तुम्ही झोपलेले आहात तिथे बाजूला कुठेतरी त्या एरियामध्ये फक्त हे पाणी ठेवायचं. सकाळी उठलात की उठल्यानंतर यातलं थोडंसं पाणी, हे ग्लासभर रात्री अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे हे थोडंसं पाणी आपल्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं, त्या पाण्याने स्नान करायचं. अंघोळ झाल्यानंतर हे चक्रफूल घातलेलं थोडंसं पाणी प्राशन करायचं, म्हणजे प्यायचं. बघा, स्वतःच थोडंसं पाणी जे आहे ते प्यायचं. त्यानंतर यातलं थोडंसं पाणी जे आहे हे घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आणि राहिलेलं जे काही पाणी असेल त्यातलं थोडंसं पाणी आपल्या अंगावर शिंपडायचं. हा उपाय पौर्णिमेपासून तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. यासाठी 21 चक्रफुलं घ्यायची आहेत. किती? 21. पौर्णिमेपासून दररोज सेम सांगितल्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी पुन्हा झोपण्यापूर्वी ग्लासभर पाणी चक्रफूल टाकायचं, अभिमंत्रित करायचं. दुसऱ्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात टाकून थोडं प्राशन करून अंगावर शिंपडून घरामध्ये शिंपडायचं. असं पौर्णिमेपासून जर सलग 21 दिवस तुम्ही हे केलं तर तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, समाजात किंमत वाढेल, लोक मान सन्मान देतील, प्रत्येक गोष्टीत लोक तुम्हाला विचारात घेतील, प्रत्येक क्षेत्रात किंवा प्रत्येक भागामध्ये तुम्हाला एक मान मिळायला लागेल. लोक प्रत्येक गोष्ट करत असताना तुम्हाला विचारायला लागतील, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सल्ला मागायला लागतील आणि जिथे जिथे तुम्हाला मान सन्मान हवा होता त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मान सन्मान प्राप्त होईल. बघा, खडा मसाले, काही मसाले हे लक्ष्मीला प्रसन्न करणारे असतात, काही मसाले हे तांत्रिक मांत्रिक गोष्टीत वापरले जातात, तर काही मसाले ह्या अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी वापरले जातात. जसं हिरवी वेलची असेल, लवंग असेल किंवा दालचिनी असेल, जे लक्ष्मीला आपण शास्त्रात अर्पण करतो, त्यामुळे लक्ष्मी खेचली जाते. बऱ्याच वेळा खडा मसाल्यातील दालचिनी ही आपण तांत्रिक मांत्रिक गोष्टीमध्ये वापरतो, ज्यामुळे आपल्याला लागलेली भूतबाधा, पिशाच्च बाधा ही नष्ट होते. तसंच याच <clears throat> खडा मसाल्यांमधील जेव्हा चक्रफूल तुम्ही अट्रॅक्शन पॉवर म्हणजे वशीकरणासाठी वापरता, तेव्हा वशीकरण आपल्या आयुष्यात दूर गेलेली व्यक्ती किंवा ज्या व्यक्तीला आपल्याकडे वश करायचं आहे तर ती जी क्रिया आहे ना ती पटकन आपली सहज होऊन जाते. ठीक आहे. त्यानंतरचा तिसरा उपाय. या तिसऱ्या उपायासाठी लागणार आहे तुम्हाला एक पांढऱ्या रुईचं मूळ. जी पांढरी रुई असते, सफेद रुई असते, त्या सफेद रुईचं एक छोटं मूळ पौर्णिमेच्या दिवशी घरी आणायचं आहे आणि सफेद रंगाचं कापड घेऊन त्यासोबत 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. पांढऱ्या रंगाचं कापड देवघराच्या समोर ठेवायचं आहे, त्यावरती पांढऱ्या रंगाचं हे रुईचं मूळ ठेवायचं आहे, त्यावरती 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि कापडामध्ये या दोनही गोष्टी घट्ट बांधायच्या आहेत. कापडात या दोनही गोष्टी घट्ट बांधून झाल्या की तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातात घेऊन ही पोटली अभिमंत्रित करायची आहे. त्यासाठी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, त्या व्यक्तीने आयुष्यात पुन्हा परत येण्यासाठी, आपल्यावर प्रेम करण्यासाठी त्या पांढऱ्या रुईत प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर या पौर्णिमेपासून ही सफेद रंगाची पोटली आपल्याला 41 दिवस तरी आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. 41 दिवस सलग सोबत किंवा जवळ जर तुम्ही ही एक पोटली ठेवली तर तुमच्या आयुष्यात तुमच्यापासून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती आकर्षित होईल. वशीकरण, ज्याला आपण म्हणतो वश करणं, हे वश करणं होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे सल्ला मागायला येईल. ज्या ज्या व्यक्तीने तुम्हाला सतत अपमानास्पदक वागणूक दिली होती ती व्यक्तीसुद्धा तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. बघा, 3 उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी 1, 2 किंवा 3ही शक्य तेवढे उपाय करा, आवर्जून करा. या पौर्णिमेचे हे खास उपाय आहेत. ज्यांच्या आयुष्यात ह्या समस्या आहेत त्यांनी नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.